नमस्कार शेतकरी मित्रांनो कृषी प्रधान किसान या युट्यूब मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो आज दिनांक सहा मार्च दोन हजार पंचवीस चला तर शेतकरी मित्रांनो महाराष्ट्रातील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा जेणेकरून येणारे दररोजचे बाजारभाव आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू शकू शेतकरी मित्रांनो सिन्नरच्या हिवरगाव येथील आजची कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ हिवरगावमध्ये एकूण दोनशे चौवेचाळीस इतकी आवक झाली असून इथं लाल कांदा बावीसशे एक थी थी ते चोवीसशे एक असे एकवीस नग घेण्यात आले दोन हजार एक ते बावीसशे तेहतीस नग घेण्यात आली अठराशे ते दोन हजार सव्वीस नग घेण्यात आले तर उन्हाळ कांद्याची इथे एकूण एकशे पंधरा इतकी आवक झाली असून चोवीसशे एक ते सव्वीसशे पस्तीस असे चौतीस नग घेण्यात आले बावीसशे एक ते चोवीसशे अठ्ठावीस नग घेण्यात आले दोन हजार एक ते बावीसशे बत्तीस नग घेण्यात आले अठराशे ते दोन हजार वीस नग घेण्यात आले तर उन्हाळ गोल्टी येथे नऊशे नव्वद ते सोळाशे बत्तीस असे सहा सात नग घेण्यात आले लाल गोल्टा आज पंधराशे एक ते सतराशे एकाहत्तर असे नऊ नग घेण्यात आले लाल गोल्टी एक हजार पाच ते चौदाशे असे सव्वीस नग घेण्यात आले यानंतर शेतकरी मित्रांनो निफाड येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ निफाडमध्ये लाल कांद्याची एकूण पाच हजार चारशे पाच इतकी आवक झाली असून इथे कमीत कमी हजार ते जास्तीत जास्त चोवीसशे साठ रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला सरासरीचा बाजारभाव बघता येते बावीसशे तेवीसशे पन्नास रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव बघायला मिळाला तसेच येथे उन्हाळी कांद्याची सहाशे नव्वद इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी अठराशे ते जास्तीत जास्त चोवीसशे रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला सरासरीचा बाजारभाव बघता येते एकवीसशे ते एक बावीसशे पन्नास रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव बघायला मिळाला यानंतर शेतकरी मित्रांनो पिंपळगाव बसवंत येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ पिंपळगाव मध्ये कोळ कांद्याची बारा हजार तीनशे पन्नास इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी सहाशे ते, -कमि ते जास्तीत जास्त सव्वीसशे त्रेपन्न रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला सरासरीचा बाजारभाव बघता येते दोन हजार रुपयापासून एकवीसशे पन्नास रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव बघायला मिळाला तसेच कांद्याची अकराशे पंचवीस इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी पंधराशे ते जास्तीत जास्त पंचवीसशे शहात्तर रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला सरासरीचा बाजारभाव बघता एकवीसशे ते बावीसशे असा सरासरीचा बाजारभाव बघायला मिळाला यानंतर शेतकरी मित्रांनो साईकाडा येथील आजचे कांद्याची बाजारभाव आपण जाणून घेऊ सायकाड्यामध्ये एकूण लाल कांद्याची सातशे चाळीस इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी पंधराशे ते जास्तीत जास्त तेवीसशे रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला सरासरीचा बाजारभाव बघता येते अठराशे ते दोन हजार रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव बघायला मिळाला यानंतर शेतकरी मित्रांनो मनमाड येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ मनमाडमध्ये एकूण लाल कांद्याची तीन हजार पाचशे इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी पाचशे ते जास्तीत जास्त तेवीसशे रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला सरासरीचा बाजारभाव बघता येथे दोन हजार रुपयापासून तर एकवीसशे रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव बघायला मिळाला यानंतर शेतकरी मित्रांनो येवला येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ एवला येथे लाल कांद्याची एकूण सात हजार इतकी आवक झाली असून इथे कमीत कमी पाचशे पन्नास ते जास्तीत जास्त तेवीसशे एक रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला सरासरीचा बाजारभाव बघता येते एकोणावीसशे रुपयापासून तर दोन हजार पन्नास रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव बघायला मिळाला यानंतर शेतकरी मित्रांनो चांदवड येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ चांदवड मध्ये एकूण लाल कांद्याची दहा हजार दोनशे इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी अकराशे तीस सर सर ते जास्तीत जास्त बावीसशे साठ रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला सरासरीचा बाजारभाव बघता येते एकोणावीसशे ते दोन हजार नव्वद रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव बघायला मिळाला यानंतर शेतकरी मित्रांनो देवळा येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ देवळा येथील लाल कांद्याची एक दोन हजार एकशे पन्नास इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी आठशे ते जास्तीत जास्त चोवीसशे रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला सरासरीचा बाजारभाव बघता येते एकवीसशे रुपयापासून तो बावीसशे पन्नास रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव बघायला मिळाला यानंतर शेतकरी मित्रांनो सोलापूर येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ सोलापूरमध्ये एकूण लाल कांद्याची सव्वीस हजार सहाशे एकोणावीस इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी दोनशे ते जास्तीत जास्त अठ्ठावीसशे रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला सरासरीचा बाजारभाव बघता येते पंधराशे ते साडे सोळाशे रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव बघायला मिळाला यानंतर शेतकरी मित्रांनो सिन्नर येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ सिन्नरमध्ये एकूण लाल कांद्याची तीनशे दहा इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी, कमी पाचशे ते जास्तीत जास्त तीविसशे शेहेचाळीस रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला सरासरीचा बाजारभाव बघता येते दोन हजार रुपयापासून ते एकवीसशे रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला नमस्कार शेतकरी मित्रांनो कृषी प्रधान किसान या युट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो आज दिनांक पाच मार्च दोन हजार कांद्याचे आपण जाणून घेऊ तत्पूर्वी वरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त आपले शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा जेणेकरून येणारे दररोजचे बाजारभाव आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू शकू शेतकरी मित्रांनो सिन्नरच्या हिवरगाव येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ हिवरगावमध्ये एकूण तीनशे शहाऐंशी इतकी आवक झाली असून येथे बावीसशे एक ते चोवीसशे एक असे तीस नग घेण्यात आले दोन हजार एक ते बावीसशे असे त्र्याहत्तर नग घेण्यात आले अठराशे ते दोन हजार असे एकतीस नग घेण्यात आले तर उन्हाळ कांद्याची एकूण एकशे सत्याहत्तर इतकी आवक झाली असून चोवीसशे एक ते सव्वीसशे पस्तीस अडतीस नग घेण्यात आले बावीसशे एक ते चोवीसशे सत्तावन्न नग घेण्यात आली दोन हजार एक ते बावीसशे एकोणपन्नास नग घेण्यात आले अठराशे ते दोन हजार तेहतीस नग घेण्यात आले तर उन्हाळ गोल्टी नऊशे नव्वद ते सोळाशे बत्तीस असे अकरा नग घेण्यात आले तर लाल गोल्टा पंधराशे एक ते सतराशे एकाहत्तर असे तेरा नग घेण्यात आले लाल गोल्टी एक हजार पाच ते चौदाशे त्रेपन्न असे चाळीस नग घेण्यात आले यानंतर शेतकरी मित्रांनो निफाड येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ निफाडमध्ये एकूण एकशे सत्तर इतकी आवक झाली असून येथे लाल कांदा कमीत कमी हजार रुपयापासून तर जास्तीत जास्त पंचवीसशे पंच्याहत्तर रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाल सरासरीचा बाजारभाव बघता येते बावीसशे रुपयापासून तर तेवीसशे पन्नास रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव बघायला मिळाल तसेच उन्हाळ कांदा कमीत कमी बाराशे दोन ते जास्तीत जास्त चोवीसशे पन्नास रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाल सरासरीचा बाजारभाव बघता येते एकवीसशे रुपयापासून तर तेवीसशे रुपयापर्यंत उन्हाळी कांद्याचा बाजारभाव बघायला मिळाल यानंतर शेतकरी मित्रांनो पिंपळगाव बसवंद येतील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ पिंपळगाव बसवंत येथे एकूण चौदा हजार दोनशे पन्नास इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी सातशे ते जास्तीत जास्त चोवीसशे अठ्ठ्याऐंशी रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला सरासरीचा बाजारभाव बघता येथे एकोणावीसशे रुपयापासून तर दोन हजार रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव बघायला मिळाला यानंतर शेतकरी मित्रांनो सायकाडा येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ सायकाड्यामध्ये एकूण लाल कांद्याची तेराशे पन्नास इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी, कमी बाराशे ते जास्तीत जास्त दोन हजार एकाहत्तर रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला सरासरीचा बाजारभाव बघता येते अठराशे रुपयापासून ते एकोणावीसशे रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव होता यानंतर शेतकरी मित्रांनो मनमाड येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ मनमाड मध्ये एकूण लाल कांद्याची तीन हजार इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी पाचशे ते जास्तीत जास्त बावीसशे नव्वद रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला सरासरीचा बाजारभाव बघता येते एकोणावीसशे ते दोन हजार रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव बघायला मिळाला यानंतर शेतकरी मित्रांनो यवला येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ येवलामध्ये एकूण लाल कांद्याची नऊ हजार इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी चारशे ते जास्तीत जास्त तीवीसशे सदवतीस रुपयापर्यंत पर्यंत बाजारभाव बघायला मिळाला सरासरीचा बाजारभाव बघता येथे एकोणावीसशे रुपयापासून तर दोन हजार पन्नास रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव होता यानंतर शेतकरी मित्रांनो चांदोड येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ चांदोडमध्ये मध्ये एकूण लाल कांद्याची दहा हजार दोनशे इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी तेराशे अकरा ते जास्तीत जास्त तेवीसशे एक रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला सरासरीचा बाजारभाव बघता येते दोन हजार रुपयापासून तर एकवीसशे साठ रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव बघायला मिळाला यानंतर शेतकरी मित्रांनो देवळा येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ देवळामध्ये एकूण लाल कांद्याची चौदाशे नव्वद इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी सातशे ते जास्तीत जास्त तेवीसशे पंच्याऐंशी रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला सरासरीचा बाजारभाव बघता येते दोन हजार रुपयापासून तर एकवीसशे पन्नास रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव बघायला मिळाला यानंतर शेतकरी मित्रांनो सोलापूर येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ सोलापूर मध्ये एकूण लाल कांद्याची तेवीस हजार नऊशे तीस इतकी ती आवक झाली असून येथे कमीत कमी दोनशे ते जास्तीत जास्त एकोणतीसशे रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला सरासरीचा बाजारभाव बघता येते सतराशे ते अठराशे रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव होता यानंतर शेतकरी मित्रांनो जळगाव येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ जळगाव मध्ये एकूण लाल कांद्याची नऊशे अठ्ठ्याण्णव इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी सातशे ते जास्तीत जास्त पंचवीसशे रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला सरासरीचा बाजारभाव बघते चौदाशे ते पंधराशे पंच्याहत्तर रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव बघायला मिळाला यानंतर शेतकरी मित्रांनो सिन्नर येथील लाल कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ सिन्नर मध्ये एकूण लाल कांद्याची दोन हजार एकशे बहात्तर इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी, कमी पाचशे ते जास्तीत जास्त बावीसशे सत्तावीस रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला सरासरीचा बाजारभाव बघते इथे अठराशे ते एकोणावीसशे पन्नास रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव बघायला मिळाला